शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. शेतकऱ्यांना मिळू शकते खुश खबर. पीएम किसान योजनेची रक्कम सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये होईल. आगामी केंद्रीय अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना खुश खबर मिळू शकते, कारण की केंद्र सरकारच्या माध्यमातून सन्मान निधीची रक्कम आता वाढण्याचा विचार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे एकवीस कोटी रुपयांचा निधी जमा. जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार शेतकरी ई केवायसी विना शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे देखील आव्हान. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असून बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत पाचशे एकवीस कोटी रुपये जमा झाले आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट बघणार आहोत, व्हिडिओला लक्षपूर्वक बघत चला. अतिवृष्टीच्या आपत्ती निधी प्रस्तावावरून सावळा गोंधळ, प्रस्ताव आला नसल्याचे केंद्राचे म्हणणे, तर दोन प्रस्ताव दिल्याचा राज्याचा दावा. जून ते सप्टेंबर दरम्यान राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधितांना देण्यात येणाऱ्या नुकसानीच्या मदतीच्या प्रस्तावावरून केंद्र आणि राज्य सरकारमध्ये आता सावळा गोंधळ सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. कृषी विभागाला पाच हजार कोटी द्या, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. राज्याच्या तिजोरीमध्ये पैसा नसल्याचा फटका कृषी विभागालाही बसला आहे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांसाठी कृषी समृद्धी योजनेची घोषणा केली, पण त्याची पूर्तता होत नसल्यामुळे आता याकरिता पाच हजार कोटी रुपयांची रक्कम देण्याची कृषी मंत्र्यांची मागणी. सोयाबीनच्या दरामध्ये दोनशे रुपयांची घसरण, शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा. सध्या जर बघायला गेलं तर सोयाबीनच्या दरामध्ये आपल्याला चढउतार बघायला मिळत असून शेतकऱ्यांना आता दरवाढीची अपेक्षा आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या परिसरामध्ये सध्या सोयाबीनला काय दर मिळत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. अतिवृष्टीचा एकोणतीस हजार कोटींचा केंद्राला मदतीचा प्रस्ताव, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांची माहिती. राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसला आहे. राज्य सरकारने केंद्राला एकोणतीस हजार कोटींचा मदतीचा प्रस्ताव पाठवला असून केंद्र सरकार लवकरच पैसे देईल असं या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी सांगितलं असून राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत एकोणीस हजार कोटी रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा झाली असल्यास देखील कृषी मंत्र्यांनी सांगितलं. राज्याच्या राजकारणामध्ये नवा ट्विस्ट, संजय राऊत देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा, आशिष शेलार देखील हजर. राजकीय चर्चांना ओत, अनेकांना पडला प्रश्न. संजय राऊत आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा सुरू. रब्बी हंगामामध्ये पीक विम्याला शेतकऱ्यांचा कमीच प्रतिसाद. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पीक विमा भरला का? राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक विमा भरण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत अंतिम मुदत. पावसानंतर दुसरं मोठं संकट, सहा राज्यांना अलर्ट जारी. महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट येणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. तसेच संपूर्ण उत्तर भारतामध्ये देखील लवकरच थंडीची लाट जाणवू शकते असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. पर्वतांवरील बर्फवृष्टीमुळे उत्तर भारतातील राज्यांमध्ये पारा घसरणार असून महाराष्ट्रामध्ये देखील किमान तापमानामध्ये घट होईल.
शेतकऱ्यांना पंचवीस वर्ष मोफत वीज, महावितरणने नोंदवला जागतिक विक्रम. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये महाराष्ट्राने मोठी झेप घेत एकाच महिन्यामध्ये तब्बल पंचेचाळीस हजार नऊशे अकरा सौर कृषी पंप बसवले आहेत. फार्मर I D अभावी साताऱ्यातील तीन हजार शेतकरी मदतीपासून वंचित. साताऱ्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईपैकी अकरा हजार एकशे एक्कावन्न शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत सहा कोटी रुपयांची रक्कम जमा झाली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट बघणार आहोत, त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. मोठा दिलासा, जमिनीच्या पोटहिश्श्यांची मोजणी आता फक्त दोनशे रुपयांमध्ये. राज्य सरकारचा नवा निर्णय बघायला मिळत आहे. मोठा दिलासा मिळणार असून आता जमिनीच्या पोटहिश्श्यांची मोजणी फक्त दोनशे रुपयांमध्ये. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या, सुप्रिया सुळे यांची मागणी. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यामध्ये तसंच राज्यामध्ये शेतीची हानी झाल्याच्या पार्श्वभूमीवरती सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी संसदेमध्ये केली आहे. शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीची प्रतीक्षा कायम. शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये जमा, आमदार पाटील यांची माहिती. दिवाळीपासून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट असून आतापर्यंत धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये आला असल्याची माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी मोठा दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी पैशांची अत्यंत गरज होती, त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती पूर्णपणे रक्कम जमा झाली असल्यामुळे या ठिकाणी धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करू. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा करण्यामध्ये येत असून आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. शेतकरी मदतीचा मुद्दा संसदेमध्ये चांगलाच गाजला. कृषीमंत्री काल म्हणाले प्रस्ताव आला नाही, आज म्हणाले मदतीचा प्रस्ताव आला. कृषीमंत्री शिवराज चौहान यांचे लोकसभेमध्ये सुधारित उत्तर. सत्तावीस तारखेला राज्य सरकारच्या माध्यमातून मदतीचा प्रस्ताव मिळाल्याची माहिती. मोठी बातमी, त्र्याऐंशी लाखांवरती शेतकऱ्यांना मदत. आतापर्यंत सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले, परंतु अद्याप देखील चार लाखांवरती शेतकऱ्यांची ई केवायसी नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. मराठवाड्यातील सर्वच शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. लक्षपूर्वक बघण्याचा प्रयत्न करा. मराठवाड्यातील ब्याऐंशी लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहा हजार एकशे सत्तावीस कोटी रुपयांचा निधी आतापर्यंत जमा झाला असून अद्याप देखील बहुतांश शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. सोयाबीनचे उत्पादन घटून देखील भाव स्थिर, क्विंटल मागे दीड हजार रुपयांचा फटका, शेतकरी अडचणीमध्ये. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा होती. यंदा सोयाबीनचे उत्पादन चांगलेच घटले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना अशी अपेक्षा होती की दरामध्ये सुधारणा होईल, मात्र सोयाबीनचे उत्पादन घटून देखील सध्या दर स्थिर असल्याचे बघायला मिळत आहे.
रद्द झालेल्या सौर कृषी पंपांचा प्रश्न मार्गी, लाभार्थ्यांना रक्कम परत मिळणार. तांत्रिक अडचणीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे अर्ज रद्द झाले असल्यामुळे शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही, रक्कम परत मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांचे कर्जमाफी लवकर करावी अशी मागणी सुप्रिया सुळे यांनी संसदेमध्ये केली आहे. तसेच सरकारचे प्राधान्य कर्जमाफीला नव्हे तर निवडणूक प्रचाराला असल्याचा देखील टोला खासदार सुप्रिया सुळे यांनी लगावला आहे. तर दुसरीकडे राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी समिती नेमण्यामध्ये आली असून त्याची कारवाई सुरू असल्याचं या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं. महत्त्वाची बातमी, सरकारची घोषणा हवेतच, लाखो शेतकरी पीक विम्यापासून वंचित. देवेंद्रजी शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सतरा हजार रुपये केव्हा मिळणार? शेतकऱ्यांचा सवाल. राज्य सरकारने शेतकऱ्यांना पीक विमा देण्याचे आश्वासन दिले होते. राज्य सरकारच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांचा निधी हा मंजूर करण्यामध्ये आला होता. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा पीक विम्याची रक्कम केव्हा जमा होणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. सरकारच्या माध्यमातून हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा देण्याची घोषणा करण्यामध्ये आली होती आणि त्यानुसार आता पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आणि समोर आलेल्या माहितीनुसार आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. सरकारने केलेल्या घोषणेप्रमाणे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रति हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा जमा होणार असल्याचे या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं असल्यामुळे आता शेतकऱ्यांना पीक विम्याची प्रतीक्षा. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक जिल्ह्याचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. सध्या जर बघायला गेलं तर आता छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये नऊ लाख सात हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती सातशे सहा कोटी रुपयांचा निधी आता जमा करण्याची प्रक्रिया आहे. तर जालना जिल्ह्यातील आठ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे सदुसष्ट कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येत आहे. पीएम किसान योजनेमध्ये अठरा हजार शेतकऱ्यांची ई केवायसीच नाही. बीड जिल्ह्याची अपडेट बघायला मिळत आहे. नुकताच केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजनेचा एकवीस हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाहीत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा झाला नसेल अशा शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन. उत्पन्न वाढण्याऐवजी उत्पादन खर्च झाला दुप्पट. केंद्र शासनाकडून रासायनिक खतांच्या किमतीमध्ये वाढ, प्रतिगुणी दोनशे ते अडीचशे रुपयांची दरवाढ झाली असल्यामुळे शेतकरी चिंतेत. उत्पन्न वाढण्याऐवजी उत्पादन खर्चामध्ये दुप्पट वाढ होत असल्याचे चित्र आहे.
महत्त्वाची बातमी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आणि हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. परभणी जिल्ह्यातील नऊ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहाशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी जमा करण्यामध्ये येत आहे. तर हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती चारशे बावन्न कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येत असल्याची अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पुढे बघूयात. कपास किसान ॲपमुळे शेतकरी आले अडचणीमध्ये, ऑफलाईन खरेदीची शेतकऱ्यांची मागणी. सीसीआयकडून कापूस खरेदीसाठी यंदा कपास किसान ॲपवरती अनिवार्य नोंदणीची अट घालण्यामध्ये आली आहे. मात्र हे ॲप पूर्णपणे विकसित नसणे, महसूल नोंदी डिजिटल स्वरूपामध्ये उपलब्ध नसणे अशा काही तांत्रिक अडचणीमुळे आता शेतकऱ्यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे ऑफलाईन खरेदीची या ठिकाणी शेतकऱ्यांमधून मागणी करण्यामध्ये येत असल्याचं बघायला मिळत आहे. शेतकरी आता या ठिकाणी अडचणीमध्ये आले आहेत. युरिया खताची कमतरता, शेतकरी झाले हैराण, तातडीने खत पुरवठा करण्याची शेतकऱ्यांची मागणी बघायला मिळत आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता युरिया खताची कमतरता आपल्याला बघायला मिळत असल्यामुळे शेतकरी हैराण झाले आहेत. तातडीने खत पुरवठा करण्याची शेतकऱ्यांमधून आता मागणी करण्यामध्ये येत असल्याचं बघायला मिळत आहे. लोकशाहीच्या नावानं चांगभलं, निवडणुकीमध्ये पैशांचा पाऊस, राजकीय स्पर्धा वाढली, विकाऊ मतांचे प्रमाण वाढले. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका निवडणुकाचा मोठा संग्राम बाकी. सध्या जर बघायला गेलं तर लोकशाहीच्या नावाचं चांगभलं बघायला मिळत आहे. निवडणुकांमध्ये सध्या पैशांचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. विकाऊ मतांचे प्रमाण आता वाढत जात असल्याचे चित्र. नाशिक जिल्ह्यामध्ये रब्बीची अठ्ठावीस टक्के पेरणी, पेरण्या संथ गतीने, गहू ज्वारीची सर्वाधिक लागवड. नाशिक जिल्ह्याचे अपडेट बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही रब्बी हंगामामध्ये कोणते पीक घेतले आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या जर बघायला गेलं तर शेतकरी रब्बी हंगामाच्या कामामध्ये सध्या व्यस्त असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना रब्बी हंगामासाठी पीक विमा भरण्यास देखील आवाहन करण्यामध्ये येत आहे. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी तात्काळ पीक विमा भरणे देखील अत्यंत आवश्यक आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारला मदतीचा प्रस्ताव पाठवण्यामध्ये येत आहे. अतिवृष्टीचा एकोणतीस हजार कोटींचा केंद्राला मदतीचा प्रस्ताव हा राज्य सरकारच्या माध्यमातून पाठवण्यामध्ये आला आहे. त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती वीस हजार कोटी रुपयांची रक्कम या ठिकाणी जमा झाली असल्याचं या ठिकाणी कृषी मंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं असल्याचं बघायला मिळालं. मोदी सरकारकडून शेतकऱ्यांना खुशखबर मिळण्याची शक्यता. पीएम किसानची रक्कम सहा हजार रुपयावरून आता नऊ हजार रुपये होण्याची शक्यता बघायला मिळत आहे. ही योजना सुरू झाल्यापासून रकमेमध्ये वाढ करण्यामध्ये आली नव्हती आता, परंतु या ठिकाणी रकमेमध्ये वाढ होणार असल्याची अतिशय महत्त्वाची बातमी बघायला मिळत आहे. पीएम किसान योजनेची रक्कम आता सहा हजार रुपयांवरून नऊ हजार रुपये होण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. साधारणतः वीस डिसेंबरपर्यंत नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे.
ढगाळ हवामानाचा तुरीला बसत आहे फटका. तुरीच्या पिकावरती हवामान बदलाचा आणि शेंगा पोखरणाऱ्या अळ्यांचा मोठा तडाखा बसत आहे. ढगाळ व दमट हवामानामुळे आता फुलगळ देखील वाढली असल्याचं बघायला मिळत आहे. उत्पादक शेतकरी या ठिकाणी आता चिंतेमध्ये बघायला मिळत आहे. थंडीचा कडाका वाढला. सध्या जर बघायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी चांगलीच थंडी आपल्याला बघायला मिळत आहे. राज्यामध्ये हिवाळीची जोरदार एंट्री झाली असून राज्यभर आता गारठ्याचा प्रभाव वाढत असून अजून या ठिकाणी आता थंडीची लाट येण्याची देखील दाट शक्यता आहे. कांदा साठवणूक घोटाळ्यासंबंधी उच्च न्यायालयाचे चौकशीचे आदेश. कांदा खरेदीमध्ये आर्थिक गैरव्यवहार आणि साठवणूक घोटाळ्याच्या मुद्द्यावरती आता या ठिकाणी चौकशीचे आदेश देण्यामध्ये आले आहेत. नाशिक जिल्ह्याची अपडेट आहे. महत्त्वाची बातमी, लाडक्या बहिणींना आता लखपती दिदी बनवणार मुख्यमंत्र्यांची घोषणा. राज्यामध्ये लाडकी बहीण योजना सुरू आहे आणि त्याचबरोबर आता राज्यामध्ये या ठिकाणी लखपती दिदी योजना राबवण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली असल्यामुळे राज्यातील महिलांना आता चांगलाच या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. साधारणतः नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता प्रत्येकी दोन हजार रुपयांची रक्कम ही सरकारच्या माध्यमातून वितरित केली जाईल असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असून साधारणतः वीस डिसेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार असल्याचं सांगण्यात आलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रत्येक महत्त्वाची बातमी पाहण्याचा प्रयत्न केला आहे. बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज पाहण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.